लाखो चाहत्यांसाठी मी एक संदेश या ठिकाणी पारित करीत आहे. 2 तासापूर्वी माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर कुणबी समाजाचा जो काही प्रलंबित अजेंडा आहे त्या विषयाच्या संबंधामध्ये चर्चा विमानतळावर झालेली आहे. ही चर्चा साधारणपणे 1 तास चालली. काल एक वाशिमला बैठक झाली की ज्या बैठकीमध्ये निवडणूक लढवायची की लढू नये ह्या संबंधामध्ये धोरण ठरवण्यासाठी आम्ही एक समिती स्थापन केली होती. त्या समितीच्या समोर काही विषय चर्चेला आले. त्याच्यामध्ये ह्या मिनिटापर्यंत काँग्रेस पक्षाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र मी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रकारच्या पदांचे राजीनामे दिलेले आहेत. परंतु आता बाळ्यामामांना तिकीट देण्याच्या संबंधामध्ये काही हालचाली त्या ठिकाणी सुरू आहेत. त्यांच्या हालचाली ज्या काय असतील मला त्याच्याशी मतलब नाही, कारण काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीने अपमानित करून मला अपमानित केलेलं आहे उमेदवारी न देऊन केवळ पैशाच्या कारणास्तव, याबद्दल मी काँग्रेस पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा देण्याचा निर्णय ह्या 2 दिवसामध्ये करणार आहे. त्याचबरोबर ह्या संदेशाद्वारे मी माझ्या चाहत्यांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्र्यांच्याबरोबर माझी जरी भेट झालेली असली तरी मी कुठल्याही पद्धतीचा त्यांना मदत करीन अशा पद्धतीचं आश्वासन ह्या मिनिटापर्यंत दिलेलं नाही. ह्या विषयाच्या संबंधामध्ये मी ज्या समाजाचं नेतृत्व करतो त्या साऱ्या बहुजन समाजातल्या विद्वानांना, माझ्या चाहत्यांना मला विश्वासात घेणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु ह्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बहुजनांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आज आदिवासी आणि अल्पसंख्याक समाज ह्या मतदारसंघातला अतिशय चिंताक्रांत आहे, कारण अनेक प्रलंबित प्रश्न ह्या ठिकाणी आहेत. एकीकडे मुंबईसारख्या धरणाला आम्ही पाणी पुरवठा करतो, परंतु त्या भागामध्ये आज पिण्याच्या पाण्याची सोय नाही, सिंचन व्यवस्था नाही. एकाच पिकावर अवलंबून असलेला शेतकरी बर्बाद झालेला आहे आणि त्या बर्बाद शेतकऱ्यांची मी वारंवार आंदोलनं केलेली आहेत आणि त्यामुळे कायमस्वरूपी त्या भागातली सिंचन व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या योजना ह्या संबंधामध्ये मुख्यमंत्री साहेबांच्यावर माझी चर्चा झाली. त्याचबरोबर आपल्या कोकणामध्ये एकमेव पीक आहे भाताचं, की जिथे उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव मिळत नाही, ह्या संबंधामध्ये त्यांचं मी लक्ष वेधलेलं आहे. त्याचबरोबर पेसा कायद्याच्या संबंधामध्ये जे काही आपल्या भागामध्ये जे अराजक तयार झालेलं आहे आणि बहुजनांचा एक प्रकारचा जगण्याचाच अधिकार हिरावून घेतल्यामुळे नोकऱ्यापासून त्यांना वंचित व्हावं लागलेलं आहे. मराठा आरक्षण कुणबी आरक्षणामध्ये घुसल्यामुळे जो काही गोंधळ उभा राहिलेला आहे ह्या विषयाच्या संबंधामध्ये मी अत्यंत नम्रतेने मुख्यमंत्र्यांना सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आज आपल्या भागामध्ये विकासाचं काम करताना ज्या ओव्हरहेड वायर चाललेल्या आहेत, गॅस पाईपलाईन चाललेल्या आहेत, त्याचबरोबर आज ज्या पद्धतीने जमिनी संपादन केल्या जातात भांडवलदारांकडून आणि शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीचं विश्वासात घेतलं जात नाही, दलालांच्या ताब्यात दिलं जातं, इत्यादी गंभीर विषयांवर मी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलेलं आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय नम्रतेने या संबंध मागण्यांच्या संबंधामध्ये येत्या 3 ते 4 दिवसामध्ये तातडीने विचार करण्याच्या संबंधामध्ये बहुजन समाजाच्या नेत्यांना, कुणबी समाजाच्या नेत्यांना एकत्रित बोलावून त्या संबंधामध्ये ठोस निर्णय करण्याचं जाहीर आश्वासन त्यांनी मला दिलेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी मी नम्रपणानं सांगतो की मी अजूनही कुठल्याही राजकीय पक्षाला प्रारंभ पाठिंबा दिलेला नाही. मला कोणीतरी मोठा सहकारी मिळतो का ह्या संबंधामध्ये मी अगदी आता वंचित आघाडीपासून तर सपा बसपाच्या नेत्यांपर्यंत मी संपर्क करून आहे, परंतु त्या संपर्कातून विशेष काही हाताला लागेल अशी परिस्थिती नाही आणि त्यामुळं मी उद्या माझा निवडणुकीचा फॉर्म उद्या व्यक्तिगतरित्या भरणार आहे, ही चर्चा नको म्हणून. त्याचबरोबर मी 9 तारखेला वाजत गाजत अंबाडी नाक्यापासून एक रॅली काढून आपण त्या ठिकाणी फॉर्म भरण्याचं काम 9 तारखेला करणार आहोत. मात्र ह्या संबंधामध्ये ज्या काही वावड्या उठवल्या जात आहेत व्हॉट्सअपवरून, मीडियाद्वारे जी काही लोकांची दिशाभूल चालवलेली आहे, ही दिशाभूल त्वरित लोकांनी थांबवावी, विरोधकांनी थांबवावी अशा पद्धतीची मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.